पावसाळा सरून हिवाळा ऋतू सुरू झाला होता. जंगलामध्ये हळूहळू थंडीचे प्रमाण वाढत होते आणि सर्व पक्षी आपापल्या घरट्यांची दुरुस्ती किंवा नवीन घरटी बनविण्यामध्ये व्यस्त होते. तिकडे काहू दादा मात्र आरामात आपल्या घरामध्ये ढाराढूर झोपलेला असतो. तेवढ्यात तिकडे कावळीणताई येते.
आपण अजून झोपूनच आहात? चला उठा, आपल्या घराची अवस्था बघा काय झालेली आहे. पूर्ण पावसाळ्यामध्ये जेमे तेमे तग धरून राहिला आहे हे घर. आता आपल्याला नवीन घरटं बनवावंच लागेल. जंगलात कडाक्याची थंडी पडण्याआधी आपण आपले नवीन घर बनवून घेऊयात आणि यावेळेस जरा पक्क मजबूत घर बनवूया.
किती किरकिर करतेस ग, जा ना जरा 2 मिनिटं शांततेत झोपू मात्र देत नाही मला.
काय बोलता तुम्ही? अहो, पूर्ण पावसाच्या आधीही तुम्ही असंच आळशीपणा करून आपल्या घराची दुरुस्तीही केली नव्हती आणि त्याचेच परिणाम पूर्ण पावसाळ्यामध्ये आपण भोगलेले आहेत. आता ह्या थंडीचा त्रास मला सहन करायचा नाही आणि त्यासाठी आपण मजबूत असं घरटं बनवूया. चला उठा, लागा कामाला.
अगं गप ग, कशाला नुसती चिंता करत बसतेस? आहे तर खरं आपलं एवढं चांगलं सुंदर असं घरटं. बघ की पूर्ण पावसाळ्यात वादळी पाऊस पडत होता तरी पण आपलं घर टिकून राहिलं की नाही. आता काय नुसती थंडीच येणार आहे, त्याच्यात काय होते आपल्या घरट्याला? थोडीशी डागडुगी करून घेऊ. नुसती वायफळ मेहनत करत बसायची, आराम करू दे मला.
ह्या ह्या तुमच्या आळशीपणामुळेच आपले हे असे हाल होत राहतात. ऐकूच नका तुम्ही माझं काही.
कावळीणताई वैतागून तेथून निघून जाते. जंगलामध्ये कडाक्याची थंडी पडते, वादळ सुद्धा येते, सोसायट्याचा वारा वाहू लागतो आणि जे व्हायचं नको तेच होऊन बसते. पावसाचा मार झेलून झेलून आधीच कमकुवत झालेले काऊदादाचे घरटे या वादळात काही टीक धरू शकले नाही आणि ते खाली कोळंबून पडून तुटून गेले. काऊदादा आणि कावळीणताई बेघर झाले. पण काऊदादाचा हा आळशीपणा जंगलातल्या सर्व पक्ष्यांना माहिती होता, त्याच्यामुळे त्याच्या मदतीस मात्र कोणीच धावून आले नाही.
शिकवण. बघा मित्रांनो, आपण आळशी नसतो, मात्र आळस करत असतो. म्हणून ह्या आळशीपणाला बळी न पडता आपलं काम योग्य वेळेमध्ये पूर्ण करावे, जेणेकरून पुढे पस्तावण्याची वेळ आपल्यावरती येत नाही.